पाळण्यात मासा बऱ्यापैकी मिळालाय तो, तरी पण बऱ्यापैकी ना रिटर्न गेला रे. या बाजूला इथे बघताय करवंदाची एक मोठीच्या मोठी जाळ आहे, भरपूर करवंद लागलेत. हे मासे लगेच शिजतात, फ्राय पण लगेच होतात. म्हणजे नॉर्मली आपण ताजी मा मच्छी आणतो ना मार बाजारातून, तसं याचं नाही आहे, हे मासे लगेच शिजतात. उचलूया का पम्या एक?
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे दुधावाले.
ठीक आहे, कुठली घ्यायची कुठली घ्यायची? पाऊस तर मंडळी मस्त सुरू झाला आहे, बघूया जाऊया बांधणावर. यावर्षी मासे पाहिजे त्या प्रमाणात अजून तरी मिळाले नाही आहेत. आज बघूया, आज पाऊस गेले दीड दोन तास पडतोय, त्या हिशोबाने मासा तर चढला पाहिजे. आताचा पाऊस जरी पाच मिनिटं पडला ना तरी असं पाणी वाहतं लगेच. तर चला बघूया, बहुतेक बारको आणि केतन आले असतील आणि बारके आणि बबलू पण आज मुंबईतून आलेत, तर त्यांचं पण आगमन होईल थोड्या वेळात. बांधणावर पोचलेलं तर आहे, अजून पाहिजे तसं पाणी नाही चढत आहे. त्या बाजूने झोत तर चालू झाला आहे, बघूया. आणि हा इथे झोत आहे ना, ह्याच्या खाली झोल मारला जातो, जिकडे पलीकडे पाळणं लावलं आहे, म्हणजे त्या बाजूने मासा चढला की त्या पाळण्यात पण पडतो आणि झोल पण मारता येतो. चला पलीकडे जाऊया आणि बघूया काय स्टेटस आहे. केतन आणि बारको आहेत पलीकडे. पाणी आता बघताय का, जर पाऊस जर चांगलाच लागला ना तर मजबूत पाणी वाढेल. इकडे हा धबधबा बघताय किती मस्त आहे, याच्या खाली मासे पकडायची मजा काय वेगळी असते. आता बघा सगळीकडे बघाल ना, थोडं थोडं गढूळ पाणी यायला लागलंय. या बाजूला इकडे पाळणा लावलेला आहे, तर याच्या पलीकडे आहे. तर आता आपण पुढे गेलो ना तर मासा चढणार नाही, त्यामुळे आता जात नाही आहे. इकडे काय होतं माहिती आहे का, आता तो पमे गेलाय ना त्या बाजूला मासा चढायला लागलाय, तर तिकडे आहे ना थोडं पॅक बंद करायला लागेल, नाहीतर त्या बाजूने मासा चढला तर आपल्याला मासा पकडता येणार नाही. चला तिकडे पलीकडे जाऊया, त्याच्यानंतर मग इकडे येऊ. हा ॲक्च्युली आपला ढोह, त्या ढोहाला पकडूनच हे बांधण घातलं जातं. पाणी एकदम गढूळ झालंय, पाणी आता आहे ना अचानक वाढेल. असं पाणी गढूळ झाल्यावर जरा पाण्याकडे लक्ष ठेवायचं. पाणी वाढला बारको? हो. इकडे तुम्हाला असं वाटणार नाही पाणी वाढलंय वाढलंय, पण पाण्याची पातळी आहे ना हळूहळू वाढत जाते आणि मग अचानक वाढतं.
मासा चढायला सुरुवात तर झाले, मासा उड्या मारतोय. पावसाचा जोर तर कायम आहे. इकडे आता केतन आणि बारकू गेलेत पलीकडून, मासा चढतोय काय बघतायत. समोरून मासा कसा दिसतो व्यवस्थित. माशाच्या समोर गेल्यावर मासा चढत नाही. काय रे, सगळंच बलबटीत आहे. सगळ्या ज्या दगड्या आहेत ना त्या शेवाळाने झाल्यात पूर्ण गुळगुळीत, तर खूप पडायला होत आहे. कारण यावर्षी पाऊस आहे ना लवकर पडला, मे महिन्यापासून पाऊस आहे, त्यामुळं मग आता जून महिन्यात काय झालं आहे, जून महिन्यात मासे पकडायच्या वेळेला सगळे दगड झालेत पूर्ण शेवाळाने बुलबुटीत, तर वाट लागते ओढ्यात. आता चालणं म्हणजे रिस्की काम. तर इथून आपल्याला बांधण्याचा सगळा व्ह्यू पाहायला मिळतो. तो मगाशी धबधबा दाखवत होतो तो तिकडे आहे, तो बघा. आणि इकडे हा पाळणा लावलेला आहे. तर मासा जो उड्या मारतो ना तो पाळण्यात जाऊन पडतो. पाणी ॲक्च्युली वाढत वाढत चाललं आहे हळूहळू, कारण पाऊस बऱ्यापैकी पडतोय आज. तर इकडे तुम्हाला मासा चढताना दिसत असेल, झूम करून दाखवायचा प्रयत्न करतो. इथे बघाल ना, इथे बघा मासा तुम्हाला दिसेल व्यवस्थितरित्या. मासा चांगला चढतोय. फक्त आता काय आहे की पाऊस आहे ना असा अर्धा तास तरी राहायला पाहिजे. दिसतोय का या या ठिकाणी मिडलला जर बघितलं ना तुम्ही व्यवस्थितरित्या, इथे हा बघा चांगला मासा चढतोय. त्याबद्दल इकडे बारकोची एंट्री झाली, बारके आहे पाठीमागं बबलू आहे. तर बारके आजच आलाय मुंबईवरून. गावाकडे म्हणजे पाऊस सुरू झाला ना की असं पूर्ण पाणी ओढ्याला जाऊन मिळतं. प्रत्येक कुरणातून, प्रत्येक भातातून, प्रत्येक झिरपीतून असं पाणी हे हळूहळू ओढ्याला जाऊन मिळतं आणि मग अचानक पाणी वाढतं. फायनली बारको पण आला. बरेच दिवस वाट बघत होतो पण वेळेवर आलास रे.
मी तुला सांगितलेलं त्या दिवशी ना.
लवकर आलास तसं लवकर पाऊस पडला असता. आजच आलाय आणि आजच पाऊस पडलाय.
काय नशीब बघ काय.
नशीब नशीब याला बोलतात नशीब.
बबलू पण तेच बोलला, नशीब आपलं नाही
होय होय चांगला आहे. पांदिवड आलेत. पांदिवड आली की मासा पळून जाईल सगळा. त्या तिथे समोर आहे ना तिथे भरपूर मासा चढतोय. लक्ष दिलंस तर तुम्हाला दिसेल. इथे बघा, इथे लक्ष द्या, मासा कसा उड्या मारतो, कसा चढतो ना तो तुम्हाला बघायला मिळेल. त्या झोतावरती आहे ना भरपूर मासा चढतोय. उड्या कसले मारतायत बघ, आतून आहे ना, आतून लाईनच लागले. त्या समोर आहे ना तिथे पाळणा नाहीये आणि तो मासा अडकला तर तिथे अडकेल किंवा मग रिटर्न जाईल. हे बघा मासे भरपूर उड्या मारतायत, मोठे मोठे मासे आहेत एकदम. हे बघा
ए तो पकडला ना बाबा मासा.
दिसतोय का? तर असं पहिल्या पावसामध्ये आहे ना चढणीच्या माशाची मजा असते.
केतन गेलाय खाली. ॲक्च्युली समोर तिकडे मासे खूप चढतायत ना, तर तिकडे चाललाय जाळं घेऊन. जे काय वरती मासे चढले असतील ना त्यांना तो आता जाळ्यात खाली उतरवणार. तर त्या बाजूला एक जे मासा खूप चढत होता, पण तिकडे ना पाळणा वगैरे नाही आहे, त्यामुळे होतंय काय तिकडचा मासा पकडणं थोडंसं जमत नाही. पण आता केतन गेलाय खालून जाळी घेऊन, त्या जाळीमध्ये थोडा मासा लागला तर बेस्ट आहे. हे थोडाफार तरी मिळेल आपल्याला, तेवढा नाही मिळणार पण मिळेल. त्या गावाकडच्या टेक्निक ॲक्च्युली इथे खाली झोल मारतो आपण, पण झालंय काय माहिती आहे, तिथे मासा त्या बाजूलाच चढतोय, त्या कोपऱ्यामध्येच. या बाजूला पण पाहिजे तेवढा मासा नाही चढलाय. तर आता मला वाटतं थोडे पसाभर तरी मासे मिळाले असतील. आता इकडे वरच्या बाजूस जर असतील तर ते मासे पण ह्याच्यामध्ये जातील. त्या कोपऱ्यामध्ये आहेत ना मासे पकडायची मजा वेगळी असते. तर सर्वजण जाऊन पण फायदा नाही. तर बारक्या, बारकू आणि केतन तिघंजणं गेलेत. आता बबलू पण गेला, मी आणि प्रमोद अजून या बाजूलाच आहे. थोडेफार मासे मिळालेत, पण या बाजूने जाणं तेवढंच जिकरीचं काम असतं. पाणी बघा मगाचपेक्षा किती असं डबल झालं आणि गडूल पण तेवढंच झालंय.
ते पण आहेत माझी पाणी जाऊ दे माझी.
<laughs> आजचा पहिला झोल, पहिल्या झोलमध्ये किती मासे भेटलेत बघूया. अरे जे काय मिळाले ते मिळाले, पहिला झोल आहे ना.
हा हा तेवढा बाई वाचून पकडला ना बिलात हात टाकून.
होय काय, असे मासे पाहिजेत मोठे मोठे.
हा जो गबीतला काढला त्याला
होय,
एवढं
बारकोने गभीत मारून मासे तेवढे नाही रे. अरे तू घसरला ना त्या धबधब्याखाली, अजून मासा नाही चढलाय.
करू
नाही तर तिकडे तिकडे झोल मारायला मजा येते.
मला मासा काय करतोय?
हाय हाय मासा आहे, मासा आहे.
त्या दगडाच्या वर नको जाव, तो तिसरा झोल मारायचा आहे. एवढाच एवढाच उचल. थांब, लावू दे बारकू, वर नको जाऊ, लावू दे. पम्या वर चढ पम्या. हे खड्डे तिकडं तिकडं तिकडे जाऊ दे मासा. तिकडे पाठव, तिकडे पाठव त्यांना. लागला काय मासा? कुठे गेला काय कळतच नाही. म्हणजे आज एवढा मासा चढला नाही अजून. ऍक्च्युली पाऊसच आज आहे ना, बऱ्याच दिवसानंतर आज थोडा लागला. इकडचा पाळणा पण काढतोय, त्या बाजूला लावायचा आहे. तर या झोलमध्ये एवढा मासा मिळालाय. तर या बाजूला इकडे बघूया, तर पाळणा पण इकडचं काढूया.
पाण्यात बघितलीस का?
हा एक वाटा आहे,
पाळण्यात आहेत, पाळण्यात आहेत बऱ्यापैकी.
एक वाटा आहे.
एक वाटा आहे होय.
जा हे लवकर जा, झोल मारूया परत.
झोल मारूया, थांब बबलू, बबलू झोल मारू एकदा, एवढे भेटतील थांब. हा मासा बांधला तर वर येत नाही रे, तर पांदेवाडा मुलांना तो खाली फेकतो.
थांब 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 थांब.
असा सीन झाला.
हम्म ह्याच्यात बऱ्यापैकी आहेत हा पाळण्यात. हे काढ बरं. पाळण्यात मासा बऱ्यापैकी मिळालाय तो, तरी पण बऱ्यापैकी ना रिटर्न गेला रे, नाही तर आपल्याला मिळाले असते. काढ.
नाही ना, नाही ना,
हे बबले लावूया.
अरे
हा.
थांब एक झोल मारूया तिथे.
एक झोल मारूया, मग मग पाळणा लावूया.
झोल मारू थांब.
चढताय चढताय मासा चढतोय तिकडं.
चढताय चढताय. चांगले भेट
ह्याच्यात चांगले भेटले हो, बऱ्यापैकी भेटले.
काय रे, पांदेवाड आलं पण नाही तर आज सगळी भेटली वाट.
हम्म पानदिवाणने वाट लावला. पलीकडे आता केतन चाललाय परत झोल मारायला. तर तिथे त्या बाजूला आहे ना पाळणा लावायचा आता, कारण तिथेच मासा चढतोय का माहिती नाही, तिथेच चढतोय. या झोताच्या खाली पण चढला नाहीये, या बाजूला पण चढला नाहीये. तर आता तिथेच पाळणा लावूया आणि तिथे बघूया मासा मिळतो का. पाऊस बहुतेक येईल, कारण आता तरी गेला आहे. तर मंडळी आता इन्स्टंट पाळण्यासाठी जागा केली जाते, कारण जर मासा तिकडेच चढत असेल ना तर मग काय मतलबच नाही दुसऱ्या बाजूने पाळणा लावून. अजून पण आहे ना पाऊस चांगला चालू नाही झाला आहे, मिरगाचा जो पाऊस असतो तो चांगला चालू नाही झाला आहे, त्यामुळे आता जो पाऊस पडेल त्याच्यात मासा आपल्याला मिळणार. कारण यावर्षी मासा थोडा सैरावैरा झाला, त्यालाही कळालं नाही की कधी जायचं वरती अंडी घालायला. त्या बाजूला आहे ना तिकडे मासे पकडायची मजा वेगळी असते, पण झालंय काय इकडे पण नजर ठेवायची आहे. <laughs> ॲक्च्युली हे जे डोळे आहेत ना, हे गावाला अंदाज असल्यावरतीच सर्व मजा करता येते. हा साधारण दीड दोन पुरुष खाली आहे आणि उंच डोहा आहे पूर्ण बाजूने. या बाजूला इथे जरा कमी आहे, इथे उभं राहू शकतो, कमरेत का पाणी आहे. आणि तिथे जो उभा आहे ना तिथे थोडासा एकदम पाय ठेवायला जागा आहे, नाही तर जागा नाही आहे. घसरला की डायरेक्ट या पाण्यामध्ये. तर गावाला कसं आहे, गावाला किंवा कुठेही जेव्हा बाहेर जाताय ना तेव्हा पाण्याचा अंदाज असल्याशिवाय आणि पोहता चांगला येत असल्याशिवाय पाण्यात उतरू नका, उगाचच रिस्क नको. हे मासे पकडणं वगैरे सगळं आहे ना, मजा असते ही पहिल्या पावसाची, पण ती मजा त्या लेवलपर्यंतच घेतली जाते, अतिपणा कोणी करत नाही. आता टेस्टिंग केली जाते कशा प्रकारे पाणी पडेल. ॲक्च्युली त्या पाळण्याच्या वरून धबधबा गेला पाहिजे तरच मासा त्या पाळण्यामध्ये पडणार, असा मासा चढणार नाही. असं आहे, पाऊस थांबला ना की वरचं पाणी यायचं बंद होतं, त्याच्यानंतर मासा मिळणं थोडंसं कठीणच आहे. बघूया, तरी पण थोडा वेळ थांबू आणि मग निघूया. यावर्षी तशी म्हटली तर पहिल्यांदाच मजा केली, नाहीतर अजून चढणीचे मासे काय पकडलेत नाही एवढे. आज थोडेफार मिळालेत पण मिळाले. कसं आहे, झोल मारून मासे पकडणं वगैरे आहे ना, एक धमाल असते चढणीच्या माशाची. आणि वर्षातून एकदा जेव्हा पहिला पाऊस असतो, आगोडचा पाऊस, तेव्हाचे मासे मिळतात. आणि मळे मासे, खास करून मळे मासे आहेत ना, खायला खूप चविष्ट असा मासा तो आत्ताच जास्त मिळतो. त्यामुळे हे चढणीचे मासे पकडण्याची धमाल आपण दरवर्षी करत असतो. तर आज असं वाटतंय पावसाला कदाचित सुरुवात झाली वाटतं, थोडाफार चांगला दोन तीन तास पडला दुपारपासून, आता काय थांबलेला तर आहे. बघूया थोडा वेळ थांबू आणि मग निघूया. या बाजूला इथे बघताय करवंदाची एक मोठीच्या मोठी जाळ आहे, भरपूर करवंद लागलेत. पावसामध्ये करवंद खाणं म्हणजे रिस्की काम, पण दोन चार खाऊया. पूर्ण जाळ आहे ना भरून गेले करवंदाने, बघा भरपूर सारी करवंद आहेत. करवंद खाऊ नये पण आता काय इलाज पण नाही, भूक पण लागले. हम्म, थोडं वरचा वरचा जो भाग आहे तो खाऊया. चला मंडळी, थोडा वेळ थांबलेलो पण पावसाने रजा घेतली, पाऊस नाही आहे, तर पाऊस नाही म्हटल्यावर मासा पण काही चढणार नाही, तर आता घरचा रस्ता धरायला लागेल. चला मंडळी, आजच्यासाठी एवढंच. इकडे बारको आहे ना पाणी बंद करतोय, थोडे मासे मिळालेत ते घेऊनच घरात जाऊया. काय करतोय घसरगुंडी? स्लोप आहे ना तिथे वरती, तर तिथपासून पाणी मस्त खालपर्यंत घेऊन येतं. चला मंडळी, घरी आलो, मस्त जरा फ्रेश झालो, कारण पाऊस लागत होता, मस्त भिजलो होतो आणि मासे पकडताना भिजायला होतंच. तर थोडे थोडे मासे सर्वांना आलेत. ॲक्च्युली पहिल्यांदाच तसं म्हटलं तर मासे मिळालेत. तर यावर्षीचे पहिले चढणीचे मासे म्हणून प्रत्येकाने थोडा थोडा वाटा घेतला आहे. जे काय मासे आले ते आईला म्हटलं फ्राय कर आणि बाकी डाळ भात आणि भाकरी असं मस्त आजचा जेवणाचा बेत करूया. तर चला आता आई मस्त चुलीवरती मासे फ्राय करणार आहे, तर बनवून घेऊया मासे. तर म्हणजे इकडे बघताय ना, हे सगळे मळू मासा, मळ्याचे मासे आणि चढणीचे मासे म्हणून मळ्याचे मासे खूप फेमस आहेत.
तर आईने मासे साफ करून घेतलेत, फ्राय करायचे आहेत. तर त्याच्यामध्ये मीठ मसाला हळद टाकलं की फ्राय करायला रेडी. जास्त असं काही गावाला मटेरियल वापरत नाहीत. आणि इकडे कोकम घेतलं आहे सोबतीला आंबट चव येण्यासाठी. इकडे चुलीवरती तवा ठेवला आहे ऑलरेडी तापण्यासाठी, म्हणजे तेल टाकलं की पटापट मासे फ्राय करायला रेडी. रव्यामध्ये वगैरे पण फ्राय करू शकताय तुम्ही यांना, पण गावाकडे आता पटापट सगळं साध्या पद्धतीने केलं जातं. मीठ मसाला हळद टाकलं की तयारी झाली. तापलाय मस्त तवा, तेल बघा लगेच तडतडायला लागलं, गरम आहे. यावर्षी कसं जरा मासे मिळाले असते जास्त, पण मे महिन्यापासून पाऊस म्हटल्यावर काय मासाच नाही. आता चढले तर चढतील, पण त्याची पण काय अशी गॅरंटी नाही आहे. ह्या साईजचा मासा भेटला पाहिजे नाही.
हा मस्त मोठा मोठा.
हम्म, त्याच्यात अंडी वगैरे असणार मस्त. हे मासे लगेच शिजतात, फ्राय पण लगेच होतात. म्हणजे नॉर्मली आपण ताजी मा मच्छी आणतो ना मार् बाजारातून, तसं याचं नाही आहे. हे मासे लगेच शिजतात. गावाकडची चूल आणि पावसामध्ये केलेली ही सेटिंग, लाकडाशी ठेवावे लागतात, नाहीतर लाकडं पेटायला मुश्किल. तर हे मासे फ्राय झाले, थोडेसे बाजूला ठेवलेत आईने शेकण्यासाठी. तर बाकीचे जे मासे आहेत ना ते फ्राय करायचे. अशा प्रकारे सर्व मासे आहेत ना आई फ्राय करून घेते. तर रात्रीच्या जेवणामध्ये मग मळ्या माशांची आज मेजवानी असणार आहे. यावर्षी उपसण्याचे पण मासे नाही भेटले नाही आहे, घरामध्ये जास्त वेळ गेला तर मासे ढव उपसून मासे पकडतात ते पण नाही बस पकडलेले.
नाही.
चढण्याच्या माशाला पाऊस आलाय लवकर, काय माहिती पुढे भेटतील काय.
पाऊस पडला तर भेटतील, पण जास्त नाही भेटणार रे.
होय ना, अर्धा मासा चढला असेल बहुतेक. चला मंडळी, सर्व मासे आहेत ते फ्राय करून घेऊया, रात्री जेवूया मस्त. मंडळी चढणीचे मासे तर मस्त फ्राय केले आईने. आणि जरा घराकडे आलेलो तर घराकडचं वातावरण काय आहे ॲक्च्युली, हे सकाळ संध्याकाळ किंवा पाऊस येतो किंवा पाऊस जातो तेव्हा हे वातावरण आपल्याला पाहायला मिळतं.
अप्रतिम असं वातावरण आहे बघा. मगाशी एवढा तुफान पाऊस पडून गेला आहे, मासे पण आपण थोडेफार आणलेत. आणि आता संध्याकाळी पाऊस गेला, त्याच्यानंतर घराकडे आपण आलो. घराकडे फ्रेश वगैरे होऊन मासे फ्राय केलेत. तर आता वातावरण काय झालं आहे बघा, सुपर सुपर चौन उप्पर <laughs> सुपर डुपर काहीतरी आहे, पण अप्रतिम वातावरण झालं आहे. सुंदर व्ह्यू दिसतोय बघा एकदम. आपल्या टेरेसवरून तर अप्रतिम वाटतंय एकदम. संध्याकाळची मंडळी सात वाजलेत, सात वाजता एवढा उजेड आहे. आता कसं आहे माहिती आहे का, हळूहळू दिवस छोटा होत जाईल, रात्र मोठी होत जाईल. आता सध्या दिवस मोठा आहे आणि रात्र छोटी आहे, त्यामुळे सात वाजता एवढा उजेड आहे आपल्याकडे. तर घराकडे सहज आलेलो. तर मंडळी चला थोडा वेळ थांबतो अशा क्लायमेटमध्ये, जरा एक दोन कॉल्स करतो आणि त्याच्यानंतर मग घरी जाऊया. रात्रीचे मंडळी साडेआठ वाजलेत, जेवायला बसलो आहे. तर इकडे हे मळे मासे, चढणीचे मासे आणि तांदळाची भाकरी. इकडे आई पण आहे. तर या मंडळी जेवायला या. गावाला शक्यतो दरवर्षी आपण चढणीचे मासे खात असतो. या सीझनला शक्यतो मी गावी असतोच. यावेळी जरा घराचं काम आहे त्याच्यामुळं मग गावाला आहे, नाहीतर चढणीचे मासे पहिला पाऊस असतो तेव्हा शक्यतो असतोच गावाला. तर या मंडळी चढणीचे मासे खायला या. मस्त. हे जे मळे मासे असतात ना, यांची चवच एकदम अप्रतिम, वेगळेच लागतात खायला. तर आता मस्त जेवून घेऊया. तर आज दुपारी जस्ट पाऊस पडला तर बांधणावर गेलेलो, मासे थोडे थोडे का होईना पण घरात आणलेले आहेत. तर चला मंडळी या जेवायला या, मी पण जेवतो आहे. तर तात्पुरता हा व्हिडिओ इथे थांबूया. तुम्ही चढणीचे मासे खाल्लेत की नाही नक्की कमेंट करून सांगा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.